मित्रांनो, सर्वांना जय जिजाऊ. मराठा लग्न अक्षदाकडून हा जो काही मेसेज आपल्याला प्राप्त झालेला आहे तर हा एक सिस्टम जनरेटेड मेसेज आहे आणि या कुणाची फसवणूक होऊ नये किंवा लग्न जुळण्यासाठी काय मदत व्हावी यासाठीचा हा छोटेखानी व्हिडिओ आहे. तो आपण पूर्ण पाहिला पाहिजे, काळजीपूर्वक पाहिला पाहिजे, ऐकला पाहिजे. की बऱ्याचदा असं होतं की आपण एखादा माहितीसाठी व्हिडिओ टाकतो आणि अनाथ आश्रमाच्या नावाने कशी फसवणूक होते हे सांगण्याचा प्रयत्न त्यातून करत असतो. मात्र बरेच जण त्याचं फक्त त्या व्हिडिओचं शीर्षक पाहतात आणि लगेच फोन उचलतात, कानाला लावतात आणि तुमचा अनाथ आश्रम कुठं आहे, तुमच्याकडे मुली आहेत का, या गोष्टीचा साहजिकच तुम्हालाही आणि आम्हालाही त्रास होतो. ते होऊ नये यासाठी मराठा लग्न अक्षदाकडे ज्या काही चार पाच वर्षापासून ज्या काही प्रोफाईलची नोंद झालेली आहे तर त्या जवळपास अठ्ठेचाळीसशे प्रोफाईल याच्यामध्ये नोंद होत्या. पैकी आठशे नऊशे प्रोफाईल ह्या मुलींच्या होत्या आणि जवळपास चार हजाराच्या आसपास प्रोफाईल ह्या मुलांच्या होत्या. आणि याच्यामध्ये मग बऱ्याच जणांची लग्न जुळलेली होती. आपण मग सांगायची तसदी घेत नाही की एखाद्याचं लग्न जुळलं असेल तर, किंवा आपण कळवत नाही. आणि मग होतं काय त्याच्यातून की मग बरेच समज गैरसमज होतात. बऱ्याच मुलींचे लग्न झालेले असतात आणि मग त्यांना मुलं बाळ सुद्धा होतात आणि मग तेच आपल्याला पुन्हा मग सांगतात की तुम्हाला कळत नाही का आमचं लग्न झालं, हे झालं, ते झालं. तर ह्या अशा गोष्टी घडत असतात. तर याच्यामधून जे काही मेसेज आपल्याला आलेला आहे तर त्या मेसेजच्या माध्यमातून याच्यासोबतच एक लिंक सुद्धा दिलेली आहे, app dot Lagna Akshada dot com. हे गुगलला तुम्ही टाईप करू शकता किंवा प्ले स्टोअरला मराठा लग्न अक्षदा ॲप हे जर तुम्ही डाउनलोड केलं तर त्या ठिकाणी तुमचा मोबाईल नंबर टाकून जो पुन्हा जुना रजिस्टर असेल तर त्याने किंवा नवीन नंबरने तुम्ही परत रजिस्टर करू शकता. ते केल्याच्या नंतर माझे प्रोफाईलवर क्लिक केल्याच्या नंतर तुमच्या प्रोफाईलमध्ये जी काही माहिती असेल तर ती माहिती अपूर्ण असेल तर ती पूर्ण भरण्याबाबतचा हा मेसेज आहे. मग बऱ्याच जणांचे फोटो नसतात, अर्धवट फोटो असतात, चित्रविचित्र फोटो असतात, कोणीतरी पासपोर्टचाच फोटो अपलोड करतो किंवा ब्लर असलेला फोटो म्हणजे अंधुक दिसणारा फोटो आपण अपलोड करतो. तर अशानं लग्न जुळत नसतात. आणि आपण लग्न जर एखादं लग्नाला गेलो तर तिथं आपण नको तो थाटमाट करतो, मात्र लग्नासाठी बायोडाटा बनवताना आपण तिथे नको ती काटकसर करतो. बऱ्याच जणांचे फोटो हे चित्रविचित्र असतात, बऱ्याच मुलांची फोटो किंवा मुलींची फोटो सुद्धा विचित्र असतात की त्याच्यावर डोळ्यावर काळा चष्मा लावून काढलेला फोटो असतो. मग अशा वेळेस गावखेड्यातली जी काही माणसं असतात तर ती अजूनही विचार करणारी माणसं आहेत की गावखेड्यातली अजूनही आपली संस्कृती परंपरा ही कायम आहे. आमच्या महिला अजूनही बैठकीत यायचं झालं तर डोक्यावरचा पदर ढळू देत नाहीत, ही आपली सामाजिक सभ्यता आहे. आणि मग त्या अंगाने काम करत असताना आपण सुद्धा त्या सभ्यतेच्या हिशोबाने वागलं पाहिजे. कारण आपण शहरात गेलो, शिक्षित झालो, सुशिक्षित झालो तरीही आपली संस्कृती परंपरा ही बदलत नसते, तिचा प्रभाव कायम राहत असतो आणि मग त्या दृष्टीनं आपण वागलं पाहिजे.
उगाच वेड्यासारखं वागू नये. आणि हा जो प्लॅटफॉर्म आहे तर हा फक्त मराठा समाजासाठी आहे. मराठा समाजामधल्या ज्या काही जाती उपजाती असतील तर त्या सकल मराठा समाजासाठी हा प्लॅटफॉर्म आहे. त्याच्यानंतर बरेच जण खाजगी नोकरी, सरकारी नोकरी असं सिलेक्ट करतात.
नोकरी,
मात्र कौटुंबिक माहितीचा जो कॉलम आहे तर त्याच्यामध्ये आपण व्यवस्थित लिहिलं पाहिजे की मी अमक्या अमक्या कंपनीमध्ये काम करतो, महिन्याला पंधरा हजार अठरा हजार जो काही पगार असेल तो लिहिला पाहिजे. किंवा शेती करत असू तर आपण सगळे शेती मातीशी नातं ठेवणारे आहोत, या जगाचे पोशिंदे आहोत, अन्नदाते आहोत. आपल्याला कुणालाही कमी समजण्याची काहीही गरज नाही, कारण आम्ही सुद्धा शेतकरी आहोत, पत्राच्याच घरात राहतो, त्याच्यामुळं शेती मातीत आमचं नातं जुडलेलं आहे. आणि तेव्हा फक्त इथल्या या ज्या व्यवस्थेनं आहे तर या शेती व्यवसायाला प्रतिष्ठा दिलेली नाही. शेतकऱ्यांचं सातत्यानं स्वातंत्र्य मिळालं तेव्हापासून आणि त्याच्या आधीपासून शोषण होते आहे इथल्या व्यवस्थेकडून, आणि मग ही व्यवस्था बदलली पाहिजे अशी आमची आग्रह आहे. मात्र ते आपल्या हातात नाही, तर असो तो वेगळा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आपण जे काही मुलांच्या बाबतीत दोन फोटो आहेत तर ते व्यवस्थित दोन फोटो किंवा पहिला फोटो, दुसऱ्याला बायोडाटा आणि तिसऱ्याला ओळखपत्र, मग भलेही तुम्ही त्याच्यावरचा नंबर खोडून अपलोड करा, ते करणं कंपल्सरी आहे. त्याच्याशिवाय आपण आता प्रोफाईल व्हेरीफाय करणार नाही. त्याच्यानंतर तुमची प्रोफाईल अपडेट केल्याच्या नंतर आम्हाला फोन करायची गरज नाही. बऱ्याचदा अपडेट केली, चार दिवस झाले आम्हाला पाहत नाही, कारण आम्ही सुद्धा शेतात काम करत असतो. संध्याकाळी जसा वेळ भेटला तसं आपण त्याच्याकडे ते पाहत असतो आणि आपल्या हाताखाली काही मुलं नाहीत, मग जर मुलं ठेवायची म्हटलं तर त्याला पाच सात हजार रुपये महिना द्यावा लागेल आणि मग महिना द्यायचा म्हटलं तर मग ते तुमच्यासारख्या लोकांनाच लुटावं लागेल. ते आपल्याला करायचं नाही. सगळ्या माध्यमातून लग्न जुळली पाहिजेत हा हिशोब आहे. आता सगळ्यात महत्वाचा जो विषय आहे तर याच्यावर जे काही लग्न अक्षदावर प्रोफाईल नोंदल्याच्या नंतर तुम्हाला दोन रिक्वेस्ट फुकट टाकता येतात. त्याच्यानंतर प्रत्येक रिक्वेस्टसाठी तुम्हाला पॉइंट लागतात. तर ते पॉइंट कसे मिळवायचे त्याबाबत खाली जे काही सेटिंगचं बटन आहे आपल्या ॲपवर, तर त्या ॲपला जर तुम्ही ॲपची लिंक जर तुमच्या मित्राला किंवा घरातल्याच एखाद्या मोबाईलला जर शेअर केली तर त्याच्यासोबत तुम्हाला एक रेफरल I D जातो. रेफरल I D गेल्याच्या नंतर त्या रेफरल I D क्रमांक टाकून म्हणजे ते लिंक डाउनलोड करून त्याच्यामध्ये तुमचं नाव, तालुका, जिल्हा निवडल्याच्या नंतर चार अंकी पाच अंकी पासवर्ड सेट केल्याच्या नंतर तुम्हाला तिथे रेफरल I D पहिल्याच पेजला विचारतो. तिथं रेफरल I D जो काही गेला असेल तेवीस पंचावन्न सोळा सतरा जो काय असेल तो टाकायचा. ते सबमिट झाल्याच्या नंतर तुम्हाला इकडे आपोआप पन्नास पॉईंट त्याबद्दल एका रिक्वेस्टचे भेटतात. दुसरीकडे पॉईंट मिळवण्याची जी पद्धत आहे तर खाली ब्लॉगचं सेक्शन आहे. तर ब्लॉगच्या सेक्शनवर तुम्ही प्रत्येक ब्लॉग जर तुम्ही आमचा ओपन करून जर वाचला तर त्याच्या बदल्यात सुद्धा तुम्हाला पाच पॉईंट मिळतात. ब्लॉगमध्ये काही कुठले आम्ही व्यवसायाच्या किंवा याच्या जाहिराती करत नाही, तर त्याच्यामध्ये फसवणुकी कशा असतात किंवा जे काही समुपदेशाच्या हिशोबाने किंवा चांगला ज्ञान देणारे मजकूरच असतात, असे आलतू फालतू मजकूर आम्ही टाकत नाही. आणि मग आपल्याला जर वाटत असेल की बाबा विनाकारण याच्यात वेळ जातो, तर आपल्याकडे रात्रभर उघड्या नागड्या रील्स पाहण्यासाठी वेळ असतो. मग चांगल्या गोष्टीसाठी आपल्याला दहा पंधरा मिनिटं वेळ द्यायला हरकत नसावी. त्याच्यानंतर आपल्या जे काही ऍप्लिकेशन आहे तर त्याच्यावर जे काही लिस्टिंगचं पेज आहे तर त्याच्यावर बऱ्याच अशा आपल्याच ऍप्लिकेशनच्या आपल्याशी लग्नाशी संबंधित बऱ्याच जाहिराती दिसतात की व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करण्यासाठी येथे क्लिक करा, अनाथ आश्रमातील मुलींकडून फसवणूक कशी होते त्याबाबतची एक स्लाइड दिसते तुम्हाला, त्याच्यावर क्लिक करा. तर प्रत्येक क्लिकला तुम्हाला ब्लॉग असो, व्हिडिओ असो किंवा कुठली जाहिरात असो, तर त्या बदल्यात तुम्हाला पाच पॉइंट्स मिळतात. आणि हे जर तुम्हाला सगळं करायचं नसेल तर तुम्ही जे काही वॅलेटचं सेक्शन आहे सेटिंगच्या बटनावर क्लिक केल्याच्या नंतर, तर तिथे तुम्ही आम्हाला दहा वीस रुपये मदत करू शकता. त्याच्यातून कुठलंही आमचं भलं होणार नाही, मात्र आम्हाला जो काही महिन्याचा दोन तीन हजार रुपये सर्व्हर भाडं, एस एम एस चार्जेस, जे काही ओटीपी तुम्हाला येतो, तर त्या सुद्धा एक ओटीपी तुम्हाला दहा ते बारा पैसे खर्च येतो. जे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीमध्ये किंवा I T मध्ये काम करत असतील किंवा कोडिंग ज्यांना माहिती असेल किंवा ऍप्लिकेशन जे चालवत असतील तर त्यांना माहिती आहे की दहा ते बारा पैसे त्या एका ओटीपीला खर्च येतो. आणि मग महिन्याचे असे जवळपास दोन तीन हजार, कधी कधी चार हजार आरामशीर त्याचं बिल येतं. तर याला थोडाफार तुमच्याकडून सात आठशे रुपयाचा आधार होतो. तुम्हाला जर आम्हाला या कामासाठी मदत करायची असली तर तुम्ही ती मदतही करू शकता. त्या माध्यमातून तुम्ही रिचार्ज करू शकता शंभर दोनशे रुपयापर्यंत, शंभरच्या वर आकडाच नाही त्याच्यामध्ये, पण ते करू शकता, तुम्ही आम्हाला देऊ शकता दानवृत्ती. त्याच्यानंतर तुम्हाला जर आणखीन मदत करायची वाटली तर याच व्हिडिओच्या खाली जर बाजूला शीर्षकाच्या बाजूला जॉईनचं बटन आहे तर त्या माध्यमातून तुम्ही एकोणतीस रुपये महिन्याचा आम्हाला प्रतिशुल्क देऊ शकता. ही एक मदतीचा एक भाग आहे. जर ती तुमची इच्छा असेल तर, नसेल तर त्याच्यावर काही जबरदस्ती नाहीये किंवा याच्यासाठी फी लागते असंही आम्ही म्हणत नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला जे काही व्हॉट्सअपची ग्रुपची लिंक मिळेल तर त्याच्यावर बरेच बायोडाटा येत असतात, आम्ही सुद्धा बायोडाटा टाकू. तर ग्रुपवर कुठलाच मजकूर नसला पाहिजे बायोडाटा व्यतिरिक्त. बायोडाटा टाकत असताना त्याच्यासोबत एक फोटो, बायोडाटा आणि खाली आपली कौटुंबिक माहिती किंवा मुलींच्या बाबतीत अपेक्षा ठळकपणे आपण लिहिली पाहिजे. विनाकारण अपेक्षा काय, सोलापूर चालेल का, कोल्हापूर चालेल का, वाशिम चालेल का, बुलढाणा चालेल का, असे प्रश्न नसले पाहिजे. ही एक महत्वाची गोष्ट आहे. दुसरीकडे आपण सगळे सामाजिक सभ्यतेच्या हिशोबाने वागलं पाहिजे. जर एखाद्या मुलीचा बायोडाटा येत असेल, आपलं तिचं प्रोफेशन वगैरे जर जुळतं मिळतं असेल, उगीच आपण बारावी पास आहे, मुलगी बी एम एस आहे, हे लग्न जुळणं शक्य नसतं, तर उगीच आपला तिथं अडाणीपणा दाखवू नये. मग जर आपल्याला असं वाटत असेल की बाबा हे कुठेतरी आपल्यासाठी जुळतं मिळतं आहे किंवा आपल्या भागातील आहे, तर पहिल्यांदा आपण काय केलं पाहिजे, ते त्या भागातला आपला एखादा मित्र, सोयरा, दायरा, नाते संबंधी कोणी ओळखीचा भेटतो का, किंवा अमक्या अमक्या गावातून अमक्या अमक्या मुलीचा बायोडाटा आलेला आहे, तर मग त्याच्याशी संपर्क करायचा प्रयत्न करा. नसेल तर जो ग्रुपवर बायोडाटा असेल तर त्याच्यावर तो नंबर असतो, त्या नंबरवर क्लिक केलं की त्याला मेसेज जातो. मग त्याला मेसेज टाकताना महोदय, मान्यवर असं लिहा काहीतरी, सरजी लिहा, साहेब लिहा की तुमच्या ताईचा, बाईचा हा बायोडाटा बघितला होता, काय नेमक्या अपेक्षा, आमच्याकडे एक स्थळ आहे, डायरेक्ट तुमचा बायोडाटा टाकू नका तिथे. पहिल्यांदा परस्पर संवाद व्हा, एकमेकांशी बोलण्याचा प्रयत्न करा, त्याच्यानंतर लग्न जुळत असतात. हा आमचा अनुभव आहे. सात आठशे लग्न अशीच जुळली, यात आमचा काहीच रोल नाही. तर या पद्धतीनं वागण्याचा प्रयत्न करा. तुमच्या काही सूचना असतील, फीडबॅक असतील तर त्या आम्हाला नक्की कळवा. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.